माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज सोमवार, शंकराचे गाणे. हृदयाच्या धडाडीला बहात्तर हजार नाडीला, हृदयाच्या धडाडीला बहात्तर हजार नाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला. हृदयाच्या धडाडीला बहात्तर हजार या नाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला. देहरूपी गाडीत कोण कोण भरील इंधन, देहरूपी गाडीत कोण कोण भरीत इंधन. माझ्या मनाच्या ब्रेकरवर कोण ठेवत बंधन, माझ्या मनाच्या ब्रेकरवर कोण ठेवत बंधन. कोण थांबवितो चुगली या निंदा लबाडीला, कोण थांबवितो चुगली या निंदा लबाडीला. कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला. हृदयाच्या धडाडीला बहात्तर हजार या नाडीला, हृदयाच्या धडाडीला बहात्तर या नाडीला. कोण चालवितो बगरे या देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बगरे या देहरूपी गाडीला. तू कोणाच्या जीवावर जगतो हा मिरवतो, तू कोणाच्या जगावर तू कसा हा मिरवतो. कोण तुझ्यात बैसोणी दाही दिशाला फिरवितो, कोण तुझ्यात बैसोणी दाही दिशाला फिरवितो. शहरात नगराला खेड्यापाडीच्या वाडीला, शहराच्या नगराला खेडापेडीच्या वाडीला. कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला. हृदयाच्या धडाडीला बहात्तर हजार नाडीला, हृदयाच्या धडाडीला बहात्तर हजार या नाडीला. कोण चालवितो बगरे, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला. हृदयाच्या धडाडीला बहात्तर हजार या नाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.